नमस्कार मित्रांनो, आम्ही जी कलमं करून झाडं लावली होती कोंबड्यांच्या इथे, शेवग्याची आणि हादग्याची, तो प्रयोग आमचा कम्प्लिटली फसला. म्हणजे कोंबड्या त्या झाडांना मोठंच होऊ देत नाहीत, त्याच्या आधीच सगळे पानं आणि हे खाऊन टाकतात. हे बघा, हा हे एक शेवग्याचं आमचं कलम जिवंत आहे आणि ते एक समोर जिवंत आहे. पण हे बघा, हे मेलं, हे मेलं, या लाईनीत सगळी कलमं मेली आहेत. इवन हे बघा, हे कोंबडींनी वर बसून तोडून टाकलं आहे. तुम्ही बघू शकता कोंबड्या याच्यावरची पानंसुद्धा कुरतडून खातात. हे बघा, अर्ध्याच्या वर फांद्यांना पानं नाही आहेत, कोंबड्या वरती झेपावतात आणि कुरतडून सगळं पानं खाऊन टाकतात. त्यांनी झाडं खाणं टाळण्यासाठी आता बघा, आम्ही अख्ख्या कोंबडीच्या आमच्या कंपाऊंडमध्ये या प्रकारच्या जाळ्या बसवून त्याच्यामध्ये हादग्याची रोपं लावतो आहे. त्यासाठी बघा, आपण चार भोकं करतो आहे, मध्ये बी टोकतो आहे आणि चार बांबू लावून त्याच्यामध्ये ही रेडीमेड प्लास्टिकची जी जाळी येते ती टाकतो आहे. अशी करत इथे ह्या रांगेमध्ये साधारण आपली वीस झाडं बसलेली आहेत. तशीच पलीकडच्या बाजूला वीस झाडं बसून घनदाट असे हादग्याचे जंगल आम्हाला इथे बनवायचं आहे.